शैक्षणिक, क्रीडा, शेती, व्यावसायिक, राजकीय, गुन्हेगारी क्षेत्रातील माहिती देणारं एकमेव news channel P G news Marathi. आली गौरी घरी सोनपावलाने, सरदार लगड कुटुंबियांचे गौरीपूजन. एकतीस ऑगस्ट रोजी गणेश उत्सवासोबतच गौराईचे आगमन महाराष्ट्रात मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरे केले. गणपती बाप्पासोबत गौराईच्या स्वागताचा सोहळा प्रत्येक घरात खास असतो. मंगलध्वनी, ढोलताशांचा गजर, सनई चौघड्याच्या निनादात गौराईला घराघरात प्रेमाने आमंत्रित केले जाते. यंदा एकतीस ऑगस्ट रोजीच गणपतीसोबत गौरीचे आगमन झाले असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात वेगवेगळ्या पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा केला जातो. काही ठिकाणी गौराईला विविध पदार्थ, विशेषतः खीर, पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो, तर काही ठिकाणी गोड तिखट पदार्थाचा बेत असतो. गौराई हे समृद्धी, मंगलकार्य आणि सौख्याचे प्रतीक मानले जाते. म्हणूनच प्रत्येक घरात गौराईच्या पावलांनी सुख, शांती आणि भरभराट नांदावी अशी भक्तांची श्रद्धा असते. याचेच औचित्य साधून सरदार लगड कुटुंबाच्या घरी ही गौराईचे आगमन झाले व त्यांनीही तिचे स्वागत मोठ्या उत्साहात केले. P G news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.